आज कुडाळ स्थानकाचं उद्घाटन होतंय आणि या railway स्थानकाच्या एंट्रीवरती मोठा गेट उभारण्यात आलाय. तसंच दोन छोटी गार्डन्सही, ST parking, rickshaw parking, fountain statue आणि विविध तैलचित्र सुद्धा या समोरच्या गेटवरती काढण्यात आलेली आहेत. त्यामुळे प्रवाशांनी सुद्धा समाधान व्यक्त केलं आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी, बघूया.
कोकणामध्ये railway स्टेशनचं रुपडं आता पालटत आहे. आपण पाहत आहोत की मागील कालावधीत कणकवली, सावंतवाडी, सिंधुदुर्गनगरी या railway स्थानकाचे उद्घाटन झाले होते आणि ती सुशोभीकरणाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाने करण्यात आलं होतं. तशाच पद्धतीने आपण कुडाळमध्ये आहोत. कुडाळ रेल्वे स्थानकाचं आज उद्घाटन होत आहे आणि या railway स्थानकावर आपण बघतो आहोत की कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. उत्कृष्ट असं नियोजन इथे दिसतं आहे. प्रथमच इथे दोन गार्डन देखील छोटी बनवली आहेत, पार्किंगची व्यवस्था फोर व्हीलरची केलेली आहे, रिक्षा स्टँड केलेला आहे, बस स्टँड देखील केलेला आहे आणि कशा पद्धतीने दोन मोठे गेट हे देखील एंट्रन्सला आहेत आणि PWDच्या माध्यमातून हे सर्व करण्यात आलेलं आहे. आज याचं उद्घाटन होत आहे आणि सुसह्य असं चांगलं नियोजन येथे आपल्याला दिसत आहे. एकंदरीत हा परिसर हा खूप चांगला वाटतो आहे, कारण कोकणामध्ये ही जी railway स्थानकाचं सुशोभीकरण झाल्यामुळे कोकणात येणारे चाकरमानी असतील, प्रवासी असतील, हे मोठ्या संख्येने येतात आणि त्या माध्यमातून यांची सोय व्यवस्थित व्हावी, गैरसोय होऊ नये अशा पद्धतीचं नियोजन हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आलं होतं आणि त्याच पद्धतीने आता सध्याचं या कुडाळ रेल्वे स्थानकाचं उद्घाटन आहे. आपण बघतो यांनी स्टॅच्यू, फाउंटन, तशाच पद्धतीने मोठे एंट्रन्सचे गेट हे सर्व या railway स्थानकामध्ये त्यांनी उभारण्यात आलेले आहेत, असं एकंदरीत चित्र दिसत आहे. आणि आज या railway स्थानकाचं, कुडाळ रेल्वे स्थानकाचं उद्घाटन होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कुठेतरी चाकरमानी जे येतात त्यांना एक तर समाधान ते व्यक्त करताना दिसत आहेत. कॅमेरामन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.